नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी मिरच्या घेतल्यात, त्याची देठं काढून टाकूया आणि आतल्या बिया पण आपण काढून टाकणार आहोत. अशा आपण सगळ्या मिरचीतल्या बिया काढून घेऊया. आणि इथे मी पनीर घेतलं आहे शंभर ग्रॅम, ते आपण बारीक किसणीवरती किसून घेऊया. बारीक असं पनीर छान किसून झाले, त्याच्यातच लाल अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि हे मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे म मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं आहे, ते आपण आता मिरचीमध्ये भरून घेऊया. बोटाने दाबून दाबून व्यवस्थित मिरच मिश्रण भरायचं, म्हणजे ते आतपर्यंत भरलं जातं. अशा मी सगळ्या मिरच्या आता भरून घेते. अशा मी सगळ्या मिरच्या भरून घेतल्यात. आता आपण त्या मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत. एका मिरचीचे साधारण तीन तुकडे बरोबर आहेत. असे आपण सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून घेऊया. तुम्ही बघू शकताय स्टफिंग आतमध्ये व्यवस्थित भरली भरलं गेलेलं आहे. इथे मी एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लेक्स आणि दोन चमचे मैदा घेतला आहे. त्यात थोडं थोडं पाणी घालून जाडसर अशी पेस्ट तयार करूया. अशी आपली पेस्ट पण तयार झालेली आहे, बाजूला ठेवूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत, ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. इथे मी कॉर्नफ्लेक्स मिक्सरच्या भांड्यात घेतलेत, ते आपण मिक्सरला जाडसर त्याची अशी पावडर करून घेऊया. इथे आपलं सगळं साहित्य तयार आहे. आपण जे तुकडे करून घेतले ते मैद्याच्या घोळमध्ये घोलव घोळवून व्यवस्थित आपण जे कॉर्नफ्लेक्स घेतलं बारीक करून त्याच्यामध्ये सगळीकडून कोट करून घ्यायचं. सगळीकडून कॉर्नफ्लेक्स लागलं पाहिजे, म्हणजे ते छान तळले जातात. असे मी थोडेसे पकोडे तयार करून घेतलेत. गॅसवर तेल छान तापले कढईमध्ये, त्यात आपण हे पकोडे घालून व्यवस्थित सगळीकडून खरपूस असे तळून घेऊया. ते आपले मस्त पकोडे तयार झालेले आहेत. आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. असेच मी सगळे पकोडे तळून घेते. असे आपले पकोडे तयार झालेले आहेत, मस्त कुरकुरीत एकदम. सॉसबरोबर आपण ते सर्व करूया. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत.